मॉर्निंग मित्रांनो, आज आपण नाशिक येथे आलेलो आहोत. ह्या काकांना आपण दारू सोडवण्यासाठी अँटी ॲडिशनल ड्रॉप आणि अमृत ज्यूस दिले होते. तर त्या अँटी ॲडिशनल ड्रॉपमुळे आणि अमृत ज्यूसमुळे ह्या काकांना काय काय रिझल्ट आला हे त्यांच्या जुबानीच ऐकूया. काका, तुमचं नाव सांगा.
प्रकाश शिवदास बोरसे,
राहणार?
आसोलेमळा, एकला रोड.
हा हा तुम्ही किती दिवसापासून दारू पित होते?
मी दहा ते पंधरा वर्षापासून दारू पित होतो.
बर, हे अँटी ॲडिशनल ड्रॉप घेतल्यामुळे आणि अमृत ज्यूस घेतल्यामुळे तुम्हाला किती दिवसात रिझल्ट आला?
मला हे रिझल्ट सात ते आठ दिवसात आला. सुरुवातीला मला चक्कर आले, मला एकदम म्हणजे चालता येत नव्हतं असंच परिस्थिती झाली आणि त्याच्यामुळे मला असं वाटलं मी माझा जीव घाबरत होता. या म्हणतो मग काय झालं बा हे काय की माझ्या स्वतःची पॅन्ट सुद्धा काढता येत नव्हती ना, पिलेलं नसताना अशी परिस्थिती झाली तर माझ्या मनाला असं शंका वाटली हे काय झालं. औषध घेऊन म्हणजे मला माझे मला असं वाटत होतं हे काय झालं बुवा. आणि दुसऱ्या दिवशी मी ती ही बाटलीचा इस्तेमाल केला. बाटली एक दिवशी दोन एक ते दोन दिवस मला त्रास झाला. त्यानंतर ही बाटली घेऊन मला असं फ्रेश वाटतं, माझ्या हातपाय जे थरथर करायचे आणि माझ्या अंगात असं नाही दारू पिल्याशिवाय मला उमजत नव्हतं आणि दारू पिल्यावरच माझ्या हात थरक जात होतं. हा एक माझी परिस्थिती होती. त्याच्यामुळे ही जी अमृत ज्यूस आणि हे जी दिले सरांनी, आंबोले सरांनी, त्यापासून मला आहे ना इतका फायदा झाला कसं मला देव माणूस भेटला. आणि आपले जे एम डी मधुकर जाधव चा मी फार फार आभार मानतो आणि त्यांनी प्रत्येकांना हेच दवा द्यावं ही माझी पूर्ण इच्छा आहे आणि सर्वांचं घर उद्ध्वस्त होऊ नये त्याच्यामुळे माझी ही फार हे त्याच मी माझा माझा स्वतःचा रिझल्ट मी सांगतोय, तसं लोकांनी ही घेतल्यावर तुम्हाला त्याचा रिझल्ट जरूर कळेल. आणि सर्वात बेस्ट आणि चांगला आपला ज्यूस आहे हर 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 रियांश घर घर रियांश
घर घर या. बघा मित्रांनो, आज या काकांना सहा दिवसामध्ये अँटी ॲडिशनल ड्रॉप दारू मुक्तीसाठी त्यांना रिझल्ट आलेला आहे. त्यामुळे आपणही ज्यांना दारू सोडायची असेल त्यांनीही अँटी ॲडिशनल ड्रॉप रियांश अमृत ज्यूस याचा वापर करावा. हर हर रियांश, घर घर रियांश.
घर घर रियांश.